मुंबईत बनावट आमदारांचा प्रकार उघडकीस येताच संपूर्ण शहरात खळबळ उडाली होती. मानव व्यंकटेश मुन्नास्वामी नावाचा इसम आपल्या खाजगी गाड्यांवर महाराष्ट्र शासनाची पाटी आणि विधानसभा सदस्याचे हिरवे लोगो लावून फिरत होता. या लोगोत भारत सरकारचा अशोक स्तंभ असल्यानं लोक त्याला खराखुरा आमदार समजू लागले होते. या प्रकरणी Wadala टीटी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी मानव व्यंकटेश मुन्नास्वामी याच्या विरोधात फसवणूक आणि सरकारी चिन्हांचा गैरवापर या संदर्भात गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय. मात्र या प्रकरणात आणखी स्फोटक माहिती समोर आली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार आरोपी मानव व्यंकटेश लोकांसमोर वेगळं चित्र मांडत होता. त्यानं या संपूर्ण प्रकरणाला सोसायटी जागेशी संबंधित असल्याचा रंग देण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलीस ठाण्यात सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या पैशांच्या मागणी आणि देवाणघेवाणीचा संबंध प्रत्यक्षात त्याच्या गाड्यांवर लावलेल्या बनावट आमदार पाट्या आणि लोगो प्रकरणाशीच होता. म्हणजेच आरोपीनं नागरिकांमध्ये दिशाभूल निर्माण करून स्वतःवरील गुन्ह्याला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न केला, पण सत्य याच्या अगदी उलट निघालं. याच प्रकरणाची चौकशी सुरू असताना सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी Wadala Track Terminus पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक Chandrakant Sarode आणि उपनिरीक्षक Rahul Waghmode यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडलं. तक्रारदारावर कारवाई न करण्यासाठी या पोलिसांनी तब्बल पाच लाख पन्नास हजार रुपयांची लाच मागितली होती. त्यातील दोन लाखांचा पहिला हप्ता स्वीकारताना एसीबीनं दोघांनाही रंगेहात अटक केली. या कारवाईनंतर पोलीस ठाण्यातील व्यवहार आणि आरोपीच्या बनावट आमदार प्रकरणाचा थेट संबंध असल्याचं स्पष्ट झालं. मानव व्यंकटेश याच्या विरुद्ध पूर्वीपासूनच अनेक तक्रारी दाखल आहेत. म्हाडा, मुंबई महानगरपालिका, कलेक्टर कार्यालय आणि स्थानिक पोलीस ठाण्यांमध्ये त्याच्यावर जागेवरील अतिक्रमण, बेकायदेशीर बांधकाम आणि फसवणुकीसंदर्भात अनेक तक्रारी नोंद आहेत. अशा पार्श्वभूमीवरही तो निर्भयपणे स्वतःला आमदार असल्याचं भासवत फिरत होता. ही बाब निश्चितच धक्कादायक आहे. या प्रकरणामुळे दोन मोठ्या गोष्टी उघड झाल्या आहेत. एकीकडे आरोपी स्वतःवरील गुन्ह्याचे खरे स्वरूप दडवून लोकांसमोर खोटी माहिती मांडत होता, तर दुसरीकडे स्थानिक पोलीसच या प्रकरणाला दाबण्यासाठी लाच घेताना रंगेहात अडकले. त्यामुळे जनतेत तीव्र संताप असून पोलीस दलाच्या विश्वासार्हतेवर मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. मुंबईसारख्या महानगरात जर बनावट आमदाराची गाडी बिनधास्त फिरू शकते आणि त्याच्याच प्रकरणात पोलीस अधिकारी लाचखोरीत अडकतात, तर ही परिस्थिती प्रशासन आणि कायदा अंमलबजावणी यंत्रणेसाठी गंभीर इशारा आहे.
ये जो मानव वेंकटेश है, इसकी नीति और प्रवृत्ति बिल्कुल ठीक नहीं है. वो जहाँ पर भी जाता है, उस संघ के बारे में, उस संघ को अडप करने को देखता है. आज मुंबई तेलुगु सेवा संगम की यही हालत है. जहाँ वो मेंबर था, आज अनलीगली वो संघ के अंदर घुसकर संघ के विरोध में, समाज के विरोध में काम कर रहे हैं और जो बाहर जगह है वो भी सब अड़प कर भाड़े पे दिया है और उस हॉल को अनलीगली तरह से यूज़ कर रहा है. और इस मानव वेंकटेश के बारे में हमने Wadala Track Terminal में बहुत सारे कंप्लेंट्स किए हैं, ए सी पी ऑफिस में किया है, डी सी पी ऑफिस में किया है, कमिश्नर को किया है, कलेक्टर को किया है. जो अनलीगली वहाँ पर बांधा गया है म्हाडा में भी किया है, उसके बारे में म्यूनसिपाल्टी में की है और लोकल आमदार कैप्टन सेल्वन जी को भी उनका कंप्लेंट किया है। इसी ने एक षड्यंत्र रच के हमारे संघ मुंबई तेलुगु सेवा संगम के माध्यम से उन पुलिसों को फंसाने का काम किया है। मैं जानता हूँ ये सत्य नहीं है, फिर भी हम लोग इतना कंप्लेंट करने के बाद उस पर कोई एक्शन नहीं हो रहा है। और जो एंटी करप्शन ब्यूरो के माध्यम से जो पुलिस कर्मचारियों पर जो एक्शन लिया है, मुझे लगता है कि इसका इस रचा हुआ षड्यंत्र है।
नमस्कार, मी रंगराजू कुम्मू, मुंबई तेलुगू सेवा संघाचा अध्यक्ष. या नात्याने आमचा संस्था इकडे मुंबईत मुंबई प्रतीक्षा नगर सायन इकडे आहे. ते आमचाच समाजाचा काही तक्रार झाला म्हणून मानव व्यंकटेश यांच्यावर एफ आय आर झाला, तर ते एफ आय आरला तो ए सी बीकडे जाऊन दोन ऑफिसरला रंगेहात पकडून दिला. ते समाजाला, जनताला हा माणूस मानव व्यंकटेश दिशाभूल करून ते पैसे मागितले म्हणून तो स्वतः आपल्याला साफ निघायला बघतोय, पण असा नाही आहे. तो चीटर माणूस आहे, तो पब्लिकला फसवतोय, पै पब्लिककडून पैसे घेतोय, आमच्या समाजामध्ये भांडण लावतोय, समाजामध्ये अफरातफरा करतोय, समाजाचा पैसा खातोय आणि तो इलिगल स्ट्रक्चर पण बनवला म्हाडाचा जागावर. आम्ही दोनदा कंप्लेंट करून तरी देखील तिसऱ्यांदा बनवला. असला गुंडगर्दी माणूस. आणि तो त्याच्यावर एफ आय आर असा बद असं झाला की तो दोन कारवर, त्याचा स्वतःचा कारवर मा महाराष्ट्र शासनचा बोर्ड लावून आणि हे ॲम्ब्लम लावून स्वतः आमदार म्हणून लोकांना दिशाभूल करत होता, फसवत होता. तर तो माणसावर एफ आय आर याच्यासाठी झाला. ते एफ आय आर रद्दबदल करायसाठी तो पैसे द्यायला गेला आणि स्वतः ए सी बी कडून त्यांना अरेस्ट करायला लावला.
या प्रकरणाचा तपास एसीबी सोबतच वरिष्ठ अधिकारी आणि शासन स्तरावरून अधिक काटेकोरपणे होणार अशी शक्यता वर्तवली जाते. तर दुसरीकडे या प्रकरणी पोलीस आयुक्तांनी स्वतः दखल घेऊन योग्य तपास करण्याची गरज असल्याचं मत स्थानिक नागरिक करीत आहेत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Mumbai.